एकट्या राहणाऱ्या महिलेच्या घरात मध्यरात्री वेळेस घुसून जबरी चोरी करणारी टोळी जेरबंद. ऊसतोडीनिमित्त पारगाव येथे राहणाऱ्या असलेल्या महिलेची ओळख आणि तिच्या साथीदारांच्या सहाय्याने एकट्या घरात राहत असलेल्या महिलेला घरात मध्यरात्री जबरी चोरी करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बेड्या ठोकल्या असल्याची अधिकृत माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांनी झंझावात न्यूजला दिली. याबाबत अधिक माहिती अशी की 25 जानेवारी रोजी मध्यरात्रीच्या वेळेस तीन अज्ञात तोंड बांधलेले इसमांनी फिर्यादी सविता चंद्रकांत पोंदे, वय 45 वर्ष, राहणार पोंदेवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे यांच्या घरात मध्यरात्री घुसून त्यांचे दागिने व रोख रक्कम जबरदस्तीने चोरून नेली. लोकल क्राईम ब्रँचने वरिष्ठांच्या सूचनेनुसार तपास करून काठापूर येथे राहणाऱ्या अंकुश बबन करंडे याला बेड्या ठोकल्या. त्याची कसून चौकशी केली असता त्याने साथीदारांसह गुन्हा केला असल्याची कबुली दिली. आरोपीचा साथीदार जळगाववरून ऊस तोडणीसाठी पारगाव येथे आलेल्या राहुल भास्कर पाटील, राहणार टिटवी, तालुका पारोडा, जिल्हा जळगाव, त्याचप्रमाणे फिर्यादीची पूर्वीपासून ओळख असलेल्या अश्विनी उर्फ सोनी राजू पवार, राहणार पिंपरखेड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे याच्यासोबत मिळून सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. लोकल क्राईम ब्रँचने तिन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या असून त्यांची वैद्यकीय तपासणी करून पारगाव कारखाना पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय मोहिते, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक साबळे, पोलीस हवालदार राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले, पोलीस हवालदार अजित भुजबळ, हेमंत शिरोळे, दिलीप सुपेकर आदींनी केली आहे. Bureau report, Zanzavat news.